नमस्कार महाराष्ट्र, तुमच्या अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. बऱ्याच लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळालेलं आहे. इतर लाभार्थ्यांना पैसे कधी येणार आहे याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आम्ही तुम्हाला वारंवार सांगितलेलं होतं की तीन तारखेपर्यंत वाट बघा, तुम्हाला अनुदान येईल आणि आता बरोबर तीन तारखेपर्यंतच अनुदान लाभार्थ्यांना येणार आहे. मागचे तुम्ही दहा व्हिडिओ पाहू शकता, त्या दहा व्हिडिओमध्ये देखील मी सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की तीन तारखेपर्यंत तुम्हाला अनुदान येईल आणि त्यानुसारच आता तुम्हाला अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु शंभरापैकी वीस टक्के लोकांना जे आहे तर ते अद्याप पैसे आलेले आहे. उ-, उर्वरित लाभार्थ्यांना पैसे कधी येणार आहे हे आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि त्यानुसारच आता वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. जे लोक दररोज व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे, ठीक आहे. तर बघा, आता सर्व तालुक्यांची यादी पाहूया, ज्या ज्या तालुक्यामध्ये वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती माहिती आम्ही कलेक्ट केलेली आहे तालुका स्तरावरून. आता बघा, आजचा पहिला तालुका आहे चामोर्शी. अ, गडचिरोली विभागातील चामोर्शी या तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून काही लोकांना जे आहे तर ते आज सहा वाजता अनुदान येईल व उर्वरित लोकांना उद्यापर्यंत अनुदान येणार आहे चामोर्शी विभागामध्ये. त्यानंतर गोंडपिपरी, चंद्रपूर विभागातील गोंडपिपरी या तालुक्याची माहिती प्राप्त झालेली आहे. या तालुक्याला देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून, अ, उर्वरित सर्व लाभार्थ्यांना सोमवारपर्यंत अनुदान जे आहे तर ते त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. आज अनुदान जमा होणार आहे. काही लोकांना उद्या व सोमवारपर्यंत सर्वांनाच अनुदान जमा होईल. पुढील तालुक्याची माहिती आहे वर्धा विभागातील हिंगणघाट तालुक्याची माहिती प्राप्त झालेली आहे. या तालुक्याला देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून सर्व लाभार्थ्यांना उद्या सायंकाळपर्यंत अनुदान जे आहे तर ते खात्यावरती जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर, अ, कल्याण आणि भिवंडी या देखील विभागामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जवळजवळ तीस टक्के लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आता प्राप्त झालेले आहे. उर्वरित लाभार्थ्यांना दोन ते तीन दिवसात अनुदान येईल अशी माहिती विभागाकडून प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर, अ, पुढील विभाग आहे औसा. औसा या तालुक्यामध्ये देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या लाभार्थ्यांना औसा या विभागात पैसे आलेले नाही अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते, अ, रविवार सायंकाळपर्यंत तसेच सोमवार सकाळपर्यंत अनुदान खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, हातकणंगले. हातकणंगले तालुक्यात देखील वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कसारा, कसारा विभागात नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यातील कसारा या विभागामध्ये देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे.
हिम्मतनगर हिम्मतनगर या नांदेड विभागातील या देखील विभागात अनुदानाची प्रक्रिया सुरू झाली असून जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस टक्के लोकांना जे आहे तर ते अनुदान आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. वर्धा विभागातील सेलू या तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मंगळवारपर्यंत अनुदान येऊन जाईल. पैसे येण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बँकांच्या इश्यूमुळे, काही छोट्या मोठ्या कारणांमुळे जे आहे तर ते मंगळवारपर्यंत अनुदान येऊन जाईल. पुढील जो आहे तर तो बाभुळगाव, यवतमाळ विभागातील बाभुळगाव या देखील तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून उद्या सायंकाळपर्यंत तसेच परवा सकाळपर्यंत अनुदान तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले नाही त्या लाभार्थ्यांसाठी आणि काल आणि आज ज्या लाभार्थ्यांना अनु अनुदान मिळालेले आहे अशा सर्व लाभार्थ्यांचे अभिनंदन. तर बघा, अशा प्रकारे आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की तीन तारखेपासून तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता त्यानुसारच जे आहे तर ते अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे शंभर टक्के खरं आहे, कारण आपण माहिती विचारून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. पुढील तालुक्याचे नाव आपण जाणून घेऊया, ज्यामध्ये वैभववाडी या तालुक्याचा समावेश आहे. वैभववाडी विभागामध्ये देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती आता सुरू करण्यात आलेली आहे. सावंतवाडीमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु किती लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले आहे याविषयीची माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही, परंतु प्रक्रिया सुरू झालेली आहे. एक्झॅक्टली संख्या आपल्याकडे उपलब्ध नाही. त्याचबरोबर नागपूर शहर या देखील विभागामध्ये तीस ते चाळीस टक्के लाभार्थ्यांना आत्तापर्यंत अनुदान मिळालेले आहे. उर्वरित लाभार्थ्यांना आज दुपारी अनुदान येण्याची शक्यता आहे. तर ज्या ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळाले नाही अशा लाभार्थ्यांना आज दुपारी अनुदान येईल. त्याचबरोबर पुढील तालुका आहे रामटेक. नागपूर विभागातीलच हा एक तालुका आहे आणि या देखील विभागामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया पूर्णपणे सुरू झालेली असून साठ टक्के लोकांच्या खात्यामध्ये अनुदान आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर पुढील तालुका आहे सोनगाव. सोनगाव तालुक्यामध्ये देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली असून लाभार्थ्यांना सोमवारपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते प्राप्त होणार आहे. केळापूर पांढरकवडा, यवतमाळ विभागातील केळापूर पांढरकवडा येथे देखील पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पंचवीस ते तीस टक्के लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अद्याप अनुदान जमा झालेलं नाही, म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के लाभार्थ्यांना पैसे आता मिळालेले आहे अशी माहिती मिळालेली आहे. पुढील तालुका आहे वणी. वणी विभागातील जवळजवळ पन्नास ते पंचावन्न टक्के लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले आहे. उर्वरित लाभार्थ्यांना सोमवारी सायंकाळी तसेच मंगळवारी सकाळपर्यंत अनुदान जमा होण्याची सं म्हणजे शंभर टक्के शक्यता आहे आणि पूर्णपणे जमा होऊन जाईल. पुढील तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, जो तालुका अक्कलकोट. अक्कलकोट या विभागामध्ये देखील पंचेचाळीस टक्के लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळालेलं आहे. उर्वरित पंचावन्न टक्के लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्या, परवा तसेच सोमवारी, मंगळवारी या चार दिवसामध्ये पैसे जमा होणार आहे अशी माहिती विभागाकडून प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर पुढील देखील तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे, त्या तालुक्याचं नाव आहे कोपरगाव. अहिल्यानगर विभागातील कोपरगाव या देखील विभागामध्ये आता अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती पूर्णपणे सुरू झाली असून सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लाभार्थ्यांना जे आहे तर ते अनुदान मिळालेलं आहे. उर्वरित पंचवीस टक्के लाभार्थ्यांना मंगळवारी सायंकाळपर्यंत अनुदान खात्यात पूर्णपणे जमा होईल. पुढील तालुका आपण जाणून घेऊया. त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, दौंड तालुका. पुणे विभागातील दौंड या देखील तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया आता सुरू झाली असून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. किती टक्के लाभार्थ्यांना अनुदान मिळाले याची माहिती उपलब्ध नाही. बारामती तालुक्यामध्ये काल सायंकाळपासूनच, काल सहा वाजतापासूनच पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तसेच आज दुपारी दोन वाजता देखील काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा झालेलं आहे. त्याचबरोबर बुलढाणा विभागातील खामगाव या देखील तालुक्याचा समावेश आहे, ज्या तालुक्याला काल सायंकाळी सहा वाजता अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. चिखली आणि बुलढाणा या चिखली आणि खामगाव या दोन्ही तालुक्याची माहिती सारखीच आहे. टक्केवारी किती टक्के लोकांना मिळालेली आहे याची माहिती उपलब्ध झालेली नाही. पुढील जो तालुका आहे तो शेगाव. शेगाव तालुक्यामध्ये देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे आणि आता जे आहे तर ते पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्वांच्याच खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. श्रीगोंदा तालुक्याचं नाव पुढे येत आहे. श्रीगोंदा, अहिल्यानगर विभागातील श्रीगोंदा येथे पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. नगर ग्रामीण, नगर तालुक्यातील ग्रामीण लाभार्थ्यांना म्हणजे जे ग्रामीणमध्ये राहतात अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. बाळशी टाकळीचा नाव येते इथे. बाळशी टाकळी या देखील तालुक्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस ते पन्नास टक्के लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे अशी माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे.
अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे आणि त्या तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपण पाहू शकतो. पुढील देखील बऱ्याच तालुक्यांचा समावेश आहे, परंतु ते पाहण्याआधी जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती आज आपण पाहतोय, ज्यामध्ये पुढील तालुक्याचा देखील समावेश केला जात आहे. बाभुळगावचं नाव झालेलं आहे राळेगाव. यवतमाळ विभागातील राळेगाव याचं देखील नाव पुढे येत आहे. यांना आज दुपारी बारा वाजता अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. पुढील तालुका आहे उमरखेड. यवतमाळ विभागातील दुसरा तालुका आहे उमरखेड. येथे देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया काल सायंकाळपासून राबवण्यात आलेली असून अठ्ठेचाळीस टक्के लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान पूर्णपणे जमा करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची माहिती ही आहे की दिव्यांगांना देखील पंचवीसशे रुपये जवळजवळ नव्वद टक्के दिव्यांगांना या तालुक्यामध्ये अनुदान मिळालेलं आहे. संगमेश्वर या देखील तालुक्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली असून मंगळवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे. पूर्ण लाभार्थ्यांना, काही लाभार्थ्यांना आज आणि उद्या तसेच परवा देखील अनुदान मिळणार आहे. पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे मंगळवेढा या देखील तालुक्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती पूर्णपणे सुरू झालेली आहे. त्याचबरोबर पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे, तो तालुका म्हणजेच मुंबई शहर. मुंबई शहरामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना या अनुदानाचा म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळतो अशा देखील लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. वसई आणि विरार या विभागामध्ये राहणारे मुंबईच्या शेजारी वसई विरार एक भाग येतो, त्यामध्ये राहणाऱ्या लाभार्थ्यांना देखील आता अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर डहाणू, पालघर विभागातील डहाणू आणि वाडा या दोन्ही तालुक्यांची माहिती पुढे येते आहे. काल पाच ते दहा टक्के लाभार्थ्यांना अनुदान आलेले असून आज दुपारी दोन वाजता तसेच उद्या व परवा या तीन ते चार दिवसात सर्वच लाभार्थ्यांना म्हणजे परवापर्यंत सर्वच लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. अशा प्रकारे आणखी देखील बऱ्याच तालुक्यांची माहिती पुढे येते आहे. एक एक करून ज्या ज्या ला तालुक्यांची माहिती आली त्या तालुक्यांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे जर यामध्ये तुमचा तालुका आलेला नसेल किंवा तुम्हाला अद्यापही अनुदान आलेलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव निश्चित येईल. अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील संपूर्ण लाभार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना अनुदान आलेले नसेल तर त्यांना नेमके अनुदान कधी येणार याची माहिती मिळेल व त्यांना दिलासा मिळेल. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन तालुक्यांच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.